नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे लाडकी बहीण योजना, जो भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा ड्रीम प्रोजेक्ट ठरला, त्या लाडक्या बहीण योजनेवरती हे सरकार सत्तेत आलं, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. बघा, लाडक्या बहीण योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. जवळपास एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिलांची पडताळणी केली, तर त्यामध्ये जवळपास सव्वीसशे बावन्न महिला ह्या सरकारी अधिकारी निघालेल्या आहेत. म्हणजे जर अडीच कोटी महिला आहेत, दोन पॉ-, दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला आहेत, तर एवढ्या जर सगळ्यांची पडताळणी केली तर कमीत कमी लाख, दीड लाख, दोन लाख सरकारी नोकरदार याच्यामध्ये सापडतील. त्याच्यापेक्षा जा-, जास्तच आठ नऊ लाख, दहा लाखावरती ही संख्या जाऊ शकते. सरकारी नोकरदार आणि त्यांच्या बा-, बायका, म्हणजे नोकरदारांच्या बायका आणि सरकारदार महिला ह्या सगळ्या सापडतील. तर हा हजारो कोटीचा भ्रष्टाचार या लाडक्या बहीण योजनेमध्ये झालेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये महायुतीला फटका बसला आणि त्यानंतर मात्र महायुतीने विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली. आता लोकांना पैसे तर वाटायचे, पण कसे वाटायचे, तर लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीणच्या योजनेच्या माध्यमातून बघा पैसे वाटायला सुरुवात केला, सपाटा लावला. म्हणजे बघा, एकंदरीत या योजनेला शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागत होते. या शेहेचाळीस हजार कोटीमध्ये कितीतरी कामं झाली असती, मुलांच्या शाळा बांधणी झाली असते, मोठे मोठे मेडिकल कॉलेजेस झाले असते, धरणं झाली असती, पाण्याच्या विविध योजना झाल्या असत्या, बरचसं काय या शेहेचाळीस हजार कोटीमध्ये झालं असतं. परंतु सरकारने खिरापत वाटल्यासारखं पैसे वाटलं आणि तेही कसलीही काळजी न करता, कसलीही चौकशी न करता. आता यावर अजित पवारांनी देखील भाष्य केलेले आहे की त्या काळामध्ये चूकच झाली, सरसकट महिलांना पैसे वाटले, यामध्ये नोकरदार महिला देखील आल्या, परंतु नुसती चूक झालं म्हणून हर म्हणून गप बसून चालणार नाही. तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि अजित पवारांबरोबरच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की हे महाराष्ट्राचे दोषी लोक आहेत. महाराष्ट्राच्या विकासाचे पैसे अगदी खिरापत वाटल्यासारखं निवडणुकीमध्ये लोकांना वाटून टाकलं. बघा, निवडणुकीच्या आधीच चार हप्ते लोकांच्या खात्यामध्ये जमा झाले, म्हणजे सहा हजार रुपये एका एका महिलेच्या खात्यामध्ये जमा झाले, म्हणजेच मताला एका मताला सहा सहा हजार रुपये वाटले. आता सरकारचं असं मत आहे की याच्यामध्ये जवळपास पन्नास लाख महिला ह्या फ्रॉड आहेत. आता तर पाच लाख महिला तर बोगस लाभार्थी निघालेल्याच आहेत त्या बाजूला, पाच लाख महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत त्या. मग आता ह्या पाच लाख महिलांना जे पैसे वाटले सहा हजार सात हजार प्रमाणे, तर ह्या पैशांचा आकडा झाला किती? जवळपास हजारो कोटी रुपयांचा घोटाळा हा सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये केलाय. आता सरकार सांगतंय पन्नास हजार महिला बोगस आहे त्या, मग पन्नास हजार गुणिले जर सहा हजार केले चार हप्त्याचे पैसे धरून, तर पैसे झाले किती? दहा हजार पंधरा हजार कोटी रुपये जर सरकारने असेच वाटले असतील तर काय म्हणायचं या गोष्टीला? म्हणजे निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हजारो कोटीचा घोटाळा या लाडक्या बहीण योजनेमध्ये झालेला आहे. बघा, दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला म्हणजे या महिलांसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे लागतायत या योजनेसाठी. आणि एवढा पैसा सरकार आणणार आहे कुठनं? देशा राज्यामध्ये एस सीचं पैसे कापले जा कमी केले जातात, एस टीचे पैसे कमी केले जातात, सगळ्या सरकारी योजना ज्या आहेत त्या सगळ्या टोटल सगळ्या बंद आहेत आता. म्हणजे जे कृषी विभागाकडनं लोकांना खतं मिळायची, औषधं मिळायची, तसंच अवजारं मिळायची, हे सगळ्या योजना टोटल बंद आहेत. त्या घरकुल योजना बंद आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या योजना बंद आहेत, फक्त कागदावरती चालू आहे, तुम्ही कामं करा पैसे आल्यावर देऊ. परंतु निवडणूक झाल्यापासनं एकाही योजनेचे पैसे वितरित केलेले नाही, फक्त नोकरदारांचा पगार. आता बघा, यात एक लाख साठ हजार ज्या म्हणजे एक अडीच कोटीतनं म्हणजे दोन कोटी शेहेचाळीस लाखातनं फक्त एक लाख शेहेचाळीस हजार साठ हजार महिलांची पडताळणी केली. एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिलांची पडताळणी केली की बाबा ह्याच्यात किती पात्र होऊ शकतात, किती अपात्र होऊ शकतात, म्हणजे यातल्या नोकरदार किती असतील किंवा ज्याच्या घरी गाडी, घोडी, ट्रॅक्टर, बंगला, हे सगळं ऐश्वर्य ह्या किती महिलांच्या घरी. तर अशा बघा ह्याच्यात नोकरदार महिलाच फक्त दोन हजार सहाशे बावन्न महिला ह्या नोकरदार गावलेल्या. मग ह्याच्यात ट्रॅक्टरवाल्या किती असतील, जमिनीवाल्या किती असतील, बागायतदार किती असतील, खाजगी नोकरीवाल्या किती असतील, ह्या सरकारी नोकरदार गावलेत महिला. आता या महिलांना पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग म्हणजे जवळपास यांना लाखाच्या वरती पगार आहे, एक एक लाखाच्या वरती. आणि त्या पाच सहा हजारासाठी ह्या धडपडल्या तिथं जाऊन तिथं जाऊन फॉर्म भर, कुठं काय कर, सहा सहा हजार सुद्धा या महिलांनी लाटलं. आणि सरकार आता म्हणतंय की या महिलांवर कारवाई करणार नाही आम्ही, पैसे बी माघारी घेणार नाही, ह्यांना फक्त योजनेतनं बाहेर करणार. म्हणजे एकंदरीत असं आहे की फक्त मतदानासाठी या महिलांचा वापर केला, मतासाठी फक्त या महिलांना पैसे वाटले गेले आणि हा जो घोटाळा आहे हा हजारो कोटीचा घोटाळा या महायुती सरकारने महिला लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली केला बघा. त्या काळात बघा आपण सांगली जिल्ह्यात देखील पाहिलं असेल बघा, एका पट्ट्याने तीस फॉर्म भरले होते, तीस महिलांची फोटो बदलून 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 आणि अकाउंट नंबर दिले. आणि बघा त्यांनी सहा हजार प्रमाणे किती पैसे मिळवले असतील, दोन लाख तीन लाखाच्या वरती त्या पट्ट्याने पैसे मिळवले एकाच पादराने. म्हणजे ज्यावेळेस पैसे निवडणुकीमध्ये वाटप चालू होती लाडक्या बहिणीच्या नावाखाली त्यावेळेस कसली कागदपत्र चेक केली नाही किंवा काही नाही, कागदपत्र न चेक करता हे पैशांचं वाटप करण्यात आलं आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यानंतर आपले देवाभाऊ म्हणायचे आता रोखणार नाही महाराष्ट्र, थांबणार नाही महाराष्ट्र, कुठं जाणार आहे महाराष्ट्र, एकाच जागेला महाराष्ट्र उभा आहे, जिथं आहे तिथंच आहे. मग महाराष्ट्रामध्ये प्रगती काय झाली? दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रात कुठं धरण बांधलं गेलं, कुठे मोठ्या मोठ्या कॅनॉलची कामं झाली, कुठं मेडिकल कॉलेज, कुठं काय झालं दोन हजार चौदा पासून? नुसतं रस्ते बांधले म्हणून विकास झाला का देशाचा? किती कंपन्या देशामध्ये आल्या, राज्यामध्ये किती कंपन्या आल्या, हे देखील बघणं सगळ्यात मोठं गरजेचं आहे. म्हणजे सरकार ज्या योजना आणते, फसव्या योजना आणते, सर्वसामान्यांच्या जीवावरती सर्वसामान्यांचा हा टॅक्स रूपी पैसा जातो. म्हणजे आपण जर एखादी वस्तू खरेदी केली तर त्या पोटी सरकारला टॅक्स जातो, त्या पैशातनं हे सरकार योजना राबवत असतं आणि अशा भिकार योजना राबवून राज्याचं नुकसान करत आहे सरकार हे. आता बघा जवळपास दहा लाखाच्या वरती तर सगळे म्हणजे सरकारी नोकरदार, खाजगी नोकरदार अशा ह्या महिला सापडतील सगळी जर पडताळणी झाली तर. पण सरकार सगळी पडताळणी करू आकडेवारी कधीही जाहीर करणार नाही असंच एकंदरीत आपल्याला बघा दिसतंय. म्हणजे पैसे गेले हे गेले, आम्ही तेच पैसे घालवून निवडून आलोय, सत्तेत आलोय, हेच सरकारला सांगायचंय. आणि त्यामुळे आता त्या बहिणींना पैसे मागायचे नाही, त्यांच्यावर कारवाई करायची नाही, फक्त त्यांना योजनेमधून बाहेर काढायचं. एका म्हणजे आपल्या देशात असं सुरू झालंय की एखाद्याने गुन्हा जर केला तर भारतीय जनता पक्षाच्या माणसांनी त्याला माफ करून टाकायचं, भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून त्याच्याकडनं फायदा झाला म्हणून त्याला माफ करून टाकायची, अशी पद्धत आता महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सुरू झालेली आहे. तसंच आता ह्या लाडक्या बहीण योजनेचा ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे चुकीच्या पद्धतीने त्या सगळ्यांना सरकार माफ करणार आहे. पैसे वाटलेले माफ झाले, आता पुढचे इलेक्शन आल्यावर त्यांना एकवीसशे रुपये करायचे आणि राज्याचं जे बजेट आहे, राज्यामध्ये जे विकासासाठी पैसे ठेवलेले आहेत ते सगळे बायकांना वाटून टाकायचे आणि राज्य कंगाल करून टाकायचं, पुन्हा निवडणुका लढवायच्या, जिंकून यायचं आणि पुन्हा योजना बंद करून टाकायच्या. असं धोरण हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारचं असल्याचं एकंदरीत दिसतंय. अजित पवारांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त केली की या महिलांना एवढे पैसे गेले, फुकट गेले, हे झालं, ते झालं, ते झालं.
परंतु नुसती नाराजी व्यक्त करून उपयोग नाही, तर त्याची पडताळणी दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला आहेत तर ह्याची पडताळणी करणं सध्या तरी लगेच लगेच गरजेचं आहे. बघा, सरकारला असं वाटतं की पन्नास लाखाच्या वरती महिला बोगस आहेत ह्याच्यामध्ये. मग पन्नास लाख जरी महिला गेल्या तरी जवळपास दोन कोटीचा आकडा राहतोय बायकांचा शिल्लक. दोन कोटी महिलांना महिन्याला पंधराशे किंवा एकवीसशे प्रमाणे किती पैसे होते बघा. एकवीसशे केले तर पुन्हा शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं बजेट लागणार आहे याच्यासाठी. मग शेहेचाळीस हजार कोटी सरकार आणणार आहे कुठनं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे एकंदरीत या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालाय हे सरकारच्या तोंडूनच एकंदरीत ऐकायला आपल्याला मिळते. परंतु वेळीच कारवाई व्हावी आणि हे पैसे जे आहेत विकासासाठी वापरले जावे, ही योजना खरं पाहता बंद केली पाहिजे आणि हा जो पैसा आहे तो विकासासाठी वापरला जा वापरला पाहिजे. या महिलांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा या महिलांच्या मुलांना दहा हजार रुपये महिन्याला देऊन त्याला कामाला ठेवलं पाहिजे. सरकारी खात्यामध्ये एकतर नोकरदार भरती नाही, कमी म्हणजे जिथं शंभर माणसाची गरज आहे तिथं तीसच माणसं आहेत, म्हणजे सत्तर टक्के पोस्टिंग रिकाम आहेत. तर ह्या पोस्टिंग भरल्या पाहिजेत, ह्याच्यावरती हा पैसा खर्च झाला पाहिजे, विविध विकास योजनेसाठी हा पैसा खर्च झाला पाहिजे, असंच सरकारच्या सरकारने केलं पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, बीके.